बार्शी बस स्थानकातील महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी गाड्यांची दुरावस्था धोकादायक बनत चालली आहे. एसटीतून प्रवास म्हणजे प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद वाक्य आहे, मात्र हे ब्रीद वाक्य संपुष्टात येताना दिसतंय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बार्शी बस स्थानकातील एस टी गाड्यांची दुरावस्था धोकादायक बनत चालली आहे. अनेक गाड्यांच्या खिडक्यांचा खडखड होणारा आवाज यामुळे बसमधून सुरक्षित प्रवासाची हमी हे जरा बाजूला पडल्यासारखंच दिसतंय. याच पार्श्वभूमीवर धोकादायक एस टी बसला हटविण्यात यावे, गरजेनुसार चांगल्या दर्जाची वाहने उपलब्ध करावी अशा विविध मागण्यांसाठी बार्शी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने बार्शी आगार प्रमुख अनिल कुमार घेवारे यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच बार्शी आगाराला सीसीटीव्हीची गरज आहे अशी ही मागणी काँग्रेसच्या वतीने निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना विक्रांत पाटील, ॲडव्होकेट जीवनदत्त आरगडे, निखिल म्हस्के, भगवान जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागाची जीवनदायी समजली जाणारी लाल परी अर्थात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीतून प्रवास म्हणजे प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य आहे. मात्र हे ब्रीदवाक्य संपुष्टात येताना दिसतंय. मुळात ग्रामीण भागात सोडल्या जाणाऱ्या बसेसची स्थिती खूप वाईट झाली आहे. कुठे सीट फाटलेली असतात तर कुठे खिडक्यांच्या काचा फुटलेल्या असतात. यातच बसमध्ये असलेल्या अस्वच्छतेमुळे प्रवासी हा एसटीतून प्रवास करणे टाळत आहे. मुख्य म्हणजे प्रवाशांना आता अनेक पर्याय मिळत असल्याने बसच्या प्रतीक्षेत थांबणे कोणी पसंत करत नसल्याचे चित्र पाहण्यास मिळतंय. प्रवाशांना उत्कृष्ट सेवा देण्याचे ब्रीद अंगीकारून परिवहन मंडळाने सुरू केलेल्या बस सेवेला घरघर लागल्याचं दिसतंय. परंतु अनेक बसगाड्या या खटारा श्रेणीत मोडतात. या कालबाह्य झालेल्या गाड्यांमधून दररोज शेकडो प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. आठ ते दहा लाख किलोमीटरचे अंतर कापल्यावर बस भंगारात काढण्याचा नियम आहे, परंतु हा नियम न पाळता भंगार बस रस्त्यांवरून चालविल्या जातात. कोणत्या बसची दारे खिळखिळी, आसने फाटलेली, पत्रे अनेक ठिकाणी चिरलेले, दबलेले अशा भंगार गाड्यात बसून प्रवास करण्याची परिस्थिती नसताना अशा या खराब गाड्या ग्रामीण भागात सोडल्या जातात. ही परिस्थिती कधी बदलणार? जर एखादा प्रवासी प्रवास करत असताना पडला तर याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होतोय. जर एस टी बसेसची दुरुस्ती झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा बार्शी काँग्रेसच्या वतीने देण्यात आलाय.
ही एस टी महामंडळ आहे. पण दुर्दैवाने अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की एस टी महामंडळात प्रवाशानं जावं की न जावं असा प्रश्न या ठिकाणी उपलब्ध होतोय. बार्शीच्या आगारात ज्यावेळेस बार्शी शहर काँग्रेसच्या कमिटीच्या वतीने आम्ही सर्वजण गेलो आणि एस टीची अवस्था पाहिली, त्यावेळेस असं लक्षात आलं, निदर्शनास आलं की एस टीतल्या प्रवाशांचे हाल म्हणजे डॉक्टरांची भरती, एस टीच्या प्रवाशांचे बरेच मणक्यांचे त्रास, महिला भगिनींना अतिशय अवघड परिस्थिती त्या ठिकाणी दिसून आली. मी तर असे म्हणेल की भाजप सरकारची आजची देण म्हणजे एस टी महामंडळाच्या एस टीकडे पाहिल्यानंतर वाटतं की त्या एस टीला ए सी बसवण्याचीच गरज नाही आणि दरवाजेसुद्धा बसवण्याची गरज नाही, अशा कंडिशनमध्ये सध्या एस टी दिसत आहेत. वाहक सौजन्याने बोलत नाहीत, तिथले आगार प्रमुख सुद्धा सौजन्याने बोलत नाहीत. जर महाराष्ट्राची परिस्थिती असेल तर भाजप सरकारने आतापर्यंत त्या ठिकाणी महामंडळाला अध्यक्ष का नेमला नाही हा हा देखील संशोधनाचा विषय असं मला वाटतं. परंतु याकडे लक्ष दिलं असताना आमच्या बार्शी तालुक्याच्या शहर कमिटीच्या काँग्रेस कमिटीच्या वतीने हा प्रश्न उचलून धरला आणि हा प्रश्न जर निकाली नाही निघाला तर महाराष्ट्रात तीव्र आंदोलन केलं जाईल. या ठिकाणी मी हे अभिवचन काँग्रेस कमिटीतर्फे देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसेस आणि बार्शी बस स्थानक हे म पश्चिम महाराष्ट्राचा आणि मराठवाड्याचा आपण गेटवे म्हणतो, प्रवेशद्वार म्हणतो. आणि ह्या बार्शीमध्ये रोज हजार बसेस ये जा करतात आणि प्रत्येक बसमध्ये वीस चढ उतार करणारी माणसं पकडली तर दिवसभरात दहा ते अकरा हजार लोक या बार्शी बसस्थानकावरती असतात. तर ह्या लोकांची पूर्णपणे सोय या बार्शी बसस्थानकावरती होते का? त्या प्रकारचे शौचालय आहे का? त्या ठिकाणी बसण्याची सोय आहे का? स्वच्छता आहे का? दुसरी गोष्ट बघायला गेले तर बस स्टँड असो किंवा जे काही सार्वजनिक ठिकाण असतात तिथे सुरक्षा महत्वाची असते. त्या सुरक्षेच्या महत्वाच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही कॅमेऱ्याची आम्ही या निवेदनातून मागणी केलेली आहे. छोट्या मोठ्या चोऱ्या होतात आणि त्या प्रकरणातून लोकांना सुरक्षित वाटलं पाहिजे. दुसरी गोष्ट की बसेसच्या संदर्भात जी आम्ही तक्रार केलेली आहे की राज्य शासनाचा एक नियम आहे की कमीत कमी सोळा हजार किलोमीटर बस एस बस फिरल्यानंतर ती परिवर्तन म्हणजे बसमध्ये तिचं रूपांतर करून ती फिरवायची असते लांब पल्ल्याच्या गाड्या. त्याच्यानंतर तिचं ते तेवढं रनिंग झाल्यानंतर साधी बस म्हणून ती जवळपासच्या खेड्यांमध्ये फिरवायची असते. त्या पद्धतीने यांची अंमलबजावणी बसेसची होत्यात का? त्या प्रकारच्या फेऱ्या होत्यात का? आतापर्यंत आगार प्रमुखांनी किती आता त्यांच्याकडल्या स्क्रॅपमध्ये गाड्या घातलेल्या आहेत किंवा किती गाड्या नवीन गाड्यांची आपल्याला गरज आहे हे वरती कळवलेलं आहे, हे देखील समजणं महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट बघायला झालं तर आता जे बसमध्ये एंट्री करण्यासाठी दरवाजाची गरज असते, तर मला तर असं वाटतं की दरवाजे नसते तरी चालतील, कारण खिडक्यातच लोक चढ उतार करू शकतील अशी अवस्था आता ह्या बसेसची झालेली आहे. आणि जे महाराष्ट्र शासनाचं एक ब्रीदवाक्य आहे की हात दाखवा आणि बस थांबवा, तर आम्ही आता बार्शी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने एक नवीन ब्रीदवाक्य देतोय की हात दाखवा, बस थांबवा आणि स्क्रॅपला पाठवा. ही आमचं एक ब्रीदवाक्य या निमित्ताने आम्ही ह्या ठिकाणी देत आहोत. आणि दुसरी गोष्ट की हा फक्त बार्शीपुरता विषय मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रभर हा विषय असाच आहे महामंडळाचा. दुसरी गोष्ट आमच्या दादांनी सांगितल्याप्रमाणे की ह्या परिवहन महामंडळाला दुसरे म्हणजे दिवाकर रावतेंनी जसं सांगितलं की टू व्हीलर चालवण्यासाठी हेल्मेट महत्वाचं आहे, त्याच प्रकारे बसमध्ये सीट बेल्ट देखील महत्वाचं आहे आणि त्याची देखील त्यांनी लवकर तरतूद करावी, हे विधी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये विषय मांडावा. कारण की आपण ज्येष्ठ नागरिकांना साठ टक्के सवलत देतो, हा पन्नास टक्के सवलत आहे. म्हणजे इकडे त्यांनी हाफ तिकीट काढायचं आणि मणक्याचे त्रास होऊन खड्ड्यामुळे त्या बसच्या हिसक्यामुळे त्याच्यामुळे जे काही त्यांना त्रास होतो तिकडे जाऊन दवाखान्यात शंभर टक्के भरती करायची. हे कुठेतरी महामंडळाने लक्षात घेण्याची गोष्ट आहे की आपण एकीकडे सांगतो की आपण सगळ्यांना सुविधा पुरवतोय, पण त्याचा त्रास होतोय, ह्या काही सुविधा सगळ्यांना मान्य नाही.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या म्हणजे एस टीच्या ज्या बसेस आहेत त्या बार्शी आगाराच्या ज्या बसेस आहेत त्यांची अतिशय वाईट आणि दुरावस्था झालेली आहे. सलग सहा सहा खिडक्या तुटलेल्या आहेत, टायर चांगले नसतात, ड्रायव्हरला गाडीमध्ये टेम्परेचर इतका पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये ड्रायव्हर गाडी चालवतात, प्रवाशांची खूप गैरसोय होते, अतिशय दुर्गंधी घाण वास येतो गाडीमध्ये आणि अशा वाईट अवस्थेमध्ये ज्या गाड्या बसेस यातून प्रवाशांच्या सोयीसाठी म्हणून जे पळवतात त्यामध्ये दिवाकर रावतेंचं खरं तर आम्ही त्यांचं ते निष्क्रियपणा म्हणता येईल. दिवाकर रावते स्वतः पदसिद्ध त्याचे महामंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी दुर्लक्ष जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि प्रादेशिक परिवहन मंडळाचे जे आर टी ओ आहेत त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे की दहा लाख किलोमीटरच्या पुढच्या गाड्या ह्या स्क्रॅप केल्या पाहिजे, पण त्या गाड्या स्क्रॅप न करता अशाच पद्धतीनं ह्या गाड्या ग्रामीण भागामध्ये पाठवून वगैरे त्या गाड्या तशाच पळवल्या जातात. परवा एका महिलेचं दरवाज्यातून उतरल्यानंतर साडी अडकून ती महिला फरफटत गेली. इतकी वाईट अवस्था बघितल्यानंतर असं वाटलं की आम्ही त्यांच्याकडे पूर्ण जाणीवपूर्वक लक्ष दिलं. बार्शी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही ते अनिल कुमार घेवारे जे बार्शी आगाराचे व्यवस्थापक आहेत त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की जर तुम्ही एक तारखेपर्यंत हा सगळा गैरव्यवस्था जी काही आहे ती जर सुव्यवस्थित करू नाही शकलात तर आम्ही तुमच्या तिकडे एक चांगलं आंदोलन करून तुम्हाला त्या प्रशासनाला जाग आणून आमचं काम आम्ही करणार आहे. पण आमची अपेक्षा आगाराकडून अशी आहे की त्यांनी ह्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या सगळ्या गाड्या ज्या सुस्थितीत नाहीत त्या सगळ्या गाड्या स्क्रॅप कराव्यात आणि चांगल्या गाड्या आगाराला मागून घ्याव्यात आणि आणि प्रवाशांची सोय करावी. म्हणजेच मग प्रवाशांच्या सेवेसाठी एस टी हे ब्रीद तुम्ही वापरायला तुम्हाला योग्य वाटेल.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.